जर्शी गाय किंवा संकरित गाय, होस्टन गाय, म्हैस, बैल ह्यो Govansh Hatya कायदा बंदीतनं शेतकरी का काढा म्हणतो याचं एक अर्थशास्त्र आहे. हे अर्थशास्त्र खऱ्या अर्थानं समजावून सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. कारण एका वेतामध्ये जर्शी गाय ही सर्वसाधारणपणे तीन हजार ते साडेतीन हजार लिटर सरासरी दूध देते.
बरं.
आजचा बाजारभाव आता ठीक आहे पस्तीस छत्तीस अडतीस रुपये झालेला आहे, पण सरासरी पस्तीस रुपये जरी बाजारभाव आपण पकडला तर एका वेतामध्ये गाईच्या दुधाचे पैसे होतात एक लाख दहा हजार रुपये. एका गायला पाणी, वैरण, खाद्य याचा हिशोब जर काढला तर दिवसाला तीनशे रुपये लागतात, तो महिन्याला नऊ हजार रुपये खर्च येतो. आणि सर्वसाधारणपणे एक लाख पाच हजार ते एक लाख दहा हजार हा खाद्यावरचा आणि पाण्यावरचा सगळा एका गायीवरचा खर्च आहे. आणि दुधाचा हिशोब काढला तर त्याला लय राहत नाहीत, अगदी परत त्याच्यात औषध आहे, म्हणजे लेवलवर तो येतो, ना नफा ना तोटा. आणि म्हणून गावात एक म्हण आहे की गाईचं शानच आमच्या पदरात. पण तो का व्यवसाय करतो? चारा त्याच्या शेतात येत असतो, शेण खत त्याच्या शेताला जात असतं. आणि त्या गाईच्या पोटी जर कालवड झाली तर ती कालवड अडीच वर्षानं गाप जाते. त्याच्यानंतर व्याला तिला नऊ महिने जर पकडलं तर साडेतीन वर्षानं त्या कालवडीला खोंड होतो किंवा कालवड होती. पण तोपर्यंत मूळ गायची ही दोन वेतं होत असतात. अजून दोन वेतात जर तिला एक कालवड झाली आणि ह्या गाय कालवडीला जर कालवड झाली तर त्याच्याकडं चार गायी होतात.
बरोबर.
मग तो काय करतो, जी गाय कमी दुधाला आहे ती विकायला काढतो. त्यानं नवी गाय घेतलेली असते या लाखाला, तो कमी दुधाची गाय विकत असतो चाळीस हजार रुपयाला. म्हणजे तिथं चाळीस हजार त्याच्याजवळ येत असतात. लक्षात घ्या, म्हणजे लाखा ते दुधातून आलं दहा पाच हजार रुपये, हे चाळीस आलं, पण या जी कालवड आहे तिचं दूध त्याला चालू झालेलं असतं या. आणि मग ती त्याचं एटीएम आहे, बँक आहे. एका गाईच्या चार गाई, दोन गाईच्या सहा गाई होतात, ती त्याची बँक असते. लेकीचं लग्न करायचं आहे दोन गाई विकतो, लेकराचं शिक्षण करायचं आहे दोन गाई विकतो. त्याला एकदम ती रक्कम मिळत असती, लाख दीड लाख दोन लाख. आणि तो विकतो कोणाला, ही एक लय मजा आहे, गमतीशीर आहे, हे कुणालाच माहित नाही. अलीकडं काय झालंय, आम्ही गाय घेऊन कोण निघालाय, त्याची जात कोणती आहे?
हं, हं.
वर्षानुवर्ष या व्यापारामध्ये मुस्लिम समाज आहे साठ टक्के, चाळीस टक्के कोण आहे याच्यामध्ये?
बरोबर.
बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे आणि इतर समाज आहे, मराठा समाज सुद्धा आहे चाळीस टक्क्यामध्ये.
बर.
काय आणि हा व्यवहार कसा चाललाय? विश्वासानं चाललेला आहे.
बरोबर.
म्हणजे गायची किंमत झाली की तो व्यापारी गायच्या किंवा म्हैशीच्या बैलाच्या शेपटावरती शंभर रुपयाची नोट ठेवतो, पाचशेची ठेवतो, आता हजाराच्या नाही आहेत काय, किंवा पाचशे पाचशेच्या दोन नोटा ठेवतो शेपटाव.
हं. हं. हो.
म्हणजे जे काय आमच्या गायी म्हशी अडवत आहे ना त्यांनाही माहीत नसेल शेपटावर नोटा ठेवते ती, तो शेपटावर नोट ठेवतो आणि मग तो व्यापारी घेऊन जातो, आठ पंधरा दिवसानं राहिले ठरलेली रक्कम आणून देतो.
हं.
हा विश्वासानं व्यवहार अनेक वर्ष चाललेला आहे, तो काय आजच नव्यानं चालला असं नाही.
बरोबर आहे.
मग जनावराचं बाजार अस्तित्वात आलं कशासाठी?
<laughs> बरोबर आहे.
ही संकल्पनाच का आली जनावराची बाजाराची? तिथं कुणाला ऐकायचं? डुकरांना?
हं.
मग ते बी डुकरांना ऐका ऐकायला नको, कारण त्याचं बी आता काहीतरी वराह उत्सव भरायला लागलेले आहेत.
<chuckles> बर.
म्हणजे गटाराला सुद्धा गंगा आलेली आहे, त्यामुळे तो काही त्याच्यात मला जायचं नाही.
बर.
पण हे अर्थचक्र सगळं थांबलं.
हं.
व्यापाऱ्याने आता सम केलेला आहे. ते म्हणते तुझे गाई नेली की मला मार बसतोय.
हं. होय.
म्हणजे आज चाळीस पन्नास हजार रुपये मला कमी दूध देणाऱ्या गाईचं याचं ते बंद झालं.
घेऊन
पण दुधाळ गायींच्या किमती दीड लाखावर गेल्या, त्या आज पन्नास साठ हजारावरती आल्या.
हो.
म्हैसाणा म्हशीच्या किमती दोन लाखावर गेलेल्या होत्या, त्या सत्तर ऐंशी हजारावरती आल्या. म्हणजे शेतकऱ्याचं अर्थचक्र मोडलं.
पूर्णतः विस्कळीत.